बघा मुठ्या कसला साईज आहे बघ, जबरदस्त. ते शंभर टक्के टिटिवरीची पिल्लं असतील.
हम्म, आहे ते बघ, पिलं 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 बघ, पिलं बघ, पिलं तीन लाईन लाईन लागली बघ, लाईन लाईन
एक दोन लाईन लागले, एक दोन तीन चार
चार आहे ते बघ, एक इथं हा बघ, एक लपलाय बघ कसा.
आपला आहे. टिटवीची पिल्लं आहेत मित्रांनो. ते बघा पहिलाच वाटतं उम्याला भेटला. हे बघा तिकडे भेटला.
हा बघ इकडं. हम्म.
बघा असे आपल्याला मोठे घ्यायचे आहेत. मस्त बघा वरती बघा मस्त असे टिपके असतात मोठ्याला, दाखव. हे बघा. भरपूर मिळाले रे तरी पण. तर मित्रांनो ना इकडे मस्तपैकी मुठ्यांचा रस्ता तयार झालाय. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज चाललोय आपण बघा कुठे एकदम भारी लोकेशनवरती मुठे पकडायला. म्हणजे जे आपले शेतामध्ये मुठे असतात मलशीवरती वगैरे, ते मुठे पकडायला चाललोय. आणि आपल्यासोबत आत्ता दोन व्हिडिओमध्ये आहे ना कंटिन्यू आपल्यासोबत कैलास आणि आज उमेश पण आला बघा. दोघं जण आले आहेत आणि दोघांनी पण मॅचिंग केले कपड्याची. तर बघूया गरवून आपल्याला मुठे पकडायचे आहेत. तर हे मुठे रात्रीचे बारी भेटतात, म्हणजे रात्रीचे असे बाहेर निघालेले असतात. तर उम्यानं पकडलेले ना उम्या, जाम पकडलेलेस ना त्यादिवशी. ते ही जेवढी मलशी आपल्याला दिसते ना मलशी भाग, त्या मलशीला ते मोठे असतात. बघूया सुरुवात करू पटापट. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. हो ना, खुबे लागतील ना आपल्याला गरकीसाठी आहे ना मित्रांनो, आपल्याला असे खुबे लागतील बघायला. तिला आपण असे खुबे निवडून घेऊ, सात आठ तरी खुबे लागतील. तर उम्यानी पण आहे ना इकडे, उम्यानी पण मस्त खुबे काढले इकडे गरकेसाठी आणि बांधायची तयारी चालली बघा गरके. तर कशी पद्धत आहे ना बांधण्याची ती पण मला माहिती नाही. गेल्या वर्षी आम्ही ट्राय केलेली, आम्हाला मोठे भेटलेले ना कैलास. हो. तर एवढे आपल्याला खुबे लागणार आहेत. तर खुबे लावून आपण ते मोठे पकडणार आहोत. पाऊस पडून गेलाय त्याच्यामुळं मोठे भेटायचा चान्स आहे. उम्यानी रात्री ह्या साईडून भरपूर आणला मोठे ना उम्या. हो. आणि गेल्या वर्षी आपण इकडून काढलेले ना, पाऊस भरपूर होता, भरपूर म्हणजे भरपूर होता. बघूया आज किती भेटतात. इकडे पहिले गरकी बांधून घेऊ. इकडे आहे ना उम्याने गवताचे काडे पण घेतलेत, त्याच्यामध्ये मिक्स करून लावायचं आहे, म्हणजे त्याला खायला बरा पडतो खेकडीला. हे बघा अशा पद्धतीने.
झालं ना मग अशी फोल्ड करून आहे ना तिला बांधायची गरकीला. ओके, कैलासने पण तिकडे तयार केले. उभी आहे ना इकडे ट्राय करतोय. अशी गारवायला लागली. चला आपल्या एक हातात गरकी आहे, कैलास तिकडे पोहोचल का बघा. तर जाऊ या बांधावरून. चला इकडे एक आपल्याला बिल भेटलंय, बघूया.
इकडे पाच यायला पाहिजे.
जाईल तो ना, पकडला मोबाईल पण जाईल तो. इकडे एका मुठाने फोडायला लागेल. इकडे सोड.
नाही ना.
बघा मुठ्या कसला साईज आहे बघ, जबरदस्त साईज बघा मुठ्याची, जबरदस्त भेटले. आणि हा असतो मुठ्या, पहिलाच भेटला, पहिलाच भेटला आपल्याला मुठ्या. मस्त साईजचा बघा, मस्त मोठा साईज आहे. आणि ह्या टायमाला भरलेले असतात ना, तर एक भेटला आपल्याला आणि खायला पण एक नंबर.
हम्म. खायला पण एक नंबर.
सुरुवात तर झाली आपली, बघूया. मित्रांनो ऊन वाढला ना, भरपूर ऊन वाढला. मग अशी जोरदार पाऊस पडला आणि आता ऊन भरपूर पडलाय. तर मुठे पकडायचे असेल तर थोडाफार पाऊस पण लागतो. तर आपण आहे ना एकच मुठे भेटले त्याला सोडून देऊ आणि रात्री येऊ. रात्री आहे ना आपल्याला भरपूर असे मुठे बाहेर पडलेले भेटतील ना उम्या. रात्री असे बाहेर असतात ना पाण्यात कसला गेला.
हो,
तर रात्री किती वाजता येतात आपण?
सहा वाजता यायला लागेल, कारण तर पाऊस आला ना का मुठे भरपूर भेटतात.
सहा वाजता येतो ना? हम्म भेटतात. तर आपण सहा वाजेपर्यंत येऊ, भेटू संध्याकाळी डायरेक्ट. तुमच्या वाडीवर येतात ते बघा, पहिलाच वाटतं उम्याला भेटला. हे बघा तिकडे भेटला बघा.
हा बघ इकडं. हम्म.
असे आपल्याला मोठे घ्यायचे आहेत. बघा यांनी पण अंदाज एक मस्त बघा, वरती बघा मस्त असे टिपके असतात मोठ्याला, दाखव. हे बघा, आणि अख्खीमध्ये दाखव, म्हणजे बोवणी झाली चांगलीच पहिले.
भावा उघडी
घास बघ कसा खाल्लाय तो.
हम्म बाहेरच होते काय?
हम्म, बाहेर होते.
थोडासा पाऊस पडला असताना भरपूर निघाले असते.
पाऊस पडला असता जाम.
पाऊस पडायला पाहिजे होता ना.
हम्म. निघतील तरी पण ते.
बघा मुठ्या मस्त इकडे भेटला आपल्याला. गवत बघा कसा खातोय.
चिंबोरी आहे का? हम्म. चिंबोरी आहे. अरे
हा
भेटले तुम्हाला? ते बघा काय या उम्याने पण तिकडून मुठे पकडून आणला नाही काय त्या काय ना, आम्हाला एक भेटला मुठ्या, एक मुठ्या पण आहे, मस्त साईज आहे. हा बघा इकडे एक मुठ्या भेटला आपल्याला. पाऊस असता तर भरपूर भेटले असते आपल्याला ना, पाऊस पाहिजे त्याला. ओके बऱ्यापैकी झाले पटापट नाही? पाऊस असता तरी अर्धी पिशवी भरली असते आपली. आणि ह्या मुठ्यानं कसं माहिती आहे, पाऊस जर चालू असला ना तर ते बाहेर निघतात पटापट. पाऊस सध्या स्टॉप आहे. बघूया तरी पण किती भेटतायत आपल्याला. मुठ्या इकडे गवत घेऊन चाललाय बिलात. एवढा गवत नेतो नाही, भेटला मुठ्या.
म्हणजे हे मोठे.
चल. आणि इकडे आपल्याला चिंबोरी पण भेटले. हे बघा चांगले पाण्यात बसले. बघा मस्त साईज भेटली रे. मुठ्यानं आलो आणि खे चिंबोरी पण भेटते, ती पण घ्यायची आपण.
अरे हो.
हम्म. हा बघा इकडे भेटला मुठ्या. अहो बघा.
पाऊस आलाय पण असं वाटतंय.
हम्म पाखर बघा. उम्या त्या तिकडे गेला शोधायला. ते शंभर टक्के टिटिवरीची पिल्ल असतील.
हम्म आई हे बघ पिलं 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 बघ पिलं बघ पिलं तीन एक दोन तीन एक चार चार पिलं हे बघ एक हा चार चार पिलं टिटवीचे.
ते बघा, हे बघा पिल्ल, हे बघा टिटवीची पिल्ल बघा पलतायत.
हे बघ हा बघ तिकडे बघ लाईन लाईन लागली बघ लाईन लाईन
एक दोन लाईन लागले, एक दोन तीन चार,
चार आहेत. हे बघ एक इथं हा बघ लपलाय बघ कसा, हा बघ इथं लपलाय एक.
हो चार आहेत ना. हा इकडे एक आहे, हा बघा इकडे लपलाय. टिटवीची पिल्ल आहेत मित्रांनो, जवळच आले. सोड त्याला, जाऊ दे,
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जा जा जा.
जा जा आरामात जा. कातल्यावर ठेवतेस का त्याला? वरती दगडावर ठेव.
हा कातला बघ.
चल जाऊ दे, चल.
हा बघ हा बघ
सगळे फिरतायत. पुढे गेला हा बा,
हा बघ. जाऊ दे जाऊ दे.
चल.
पाच पिला दिला हो ना,
पाच पिल्ल आहेत ते,
पाच का चार? पाच.
पाच आहेत.
या चार इकडे वेगळा सांगता तुम्ही आता एक
बघा कसला मोठी आहे, जबरदस्त साईजचा.
पाऊस आला तर आणखी भेटेल काय ना.
हम्म. तरी पण भरपूर भेटले.
का बघा मस्त भेटले, भरपूर भेटले. ओके
पकड पकड पकड. चांगला साईजचा आहे तो पण. टाक.
मस्त झाले तरी पण.
हो.
इकडून काय आहे ह्यानी बघा, उम्यानी बघा, एक दोन तीन हातात आहेत त्याच्या. <laughs> तेव्हाच तू बोलत होता ये म्हणून ना. मस्त भेटला आता तीन. तरी पण पाऊस नाही तरी बरे भेटले रे.
दररोज चला आता, ये दररोज चला.
हम्म सॉलिड झाले. पडेल बघ. गेला आता मला चांगलाच मोठा आहे रे, जबरदस्त.
हा बिला.
विला जात होता तो.
मिळत जाईल आता. मस्त भेटले मोठे. अर्धी अख्खी झाली लगेच, नाही नाही करून बघा. नाही थांब, गवत बघा कशा प्रकारे नेते तो काढून बिलात.
हम्म.
काय होतं माहितीये काय, ते ढोरांवरची पाखरं आहेत ना, ती बलपळत आहेत भरपूर, कसलं चावतायत निस्पाट.
हम्म. हम्म.
चला बऱ्यापैकी मोठे भेटलेत, दाखवतो तुम्हाला टोटल. आपण आहे ना इकडची वाल क्रॉस करू. इथे चिंबोरी भेटली ना मागाशी.
हो.
पोचलो आपण कैलासच्या गावी, उम्याच्या, कैलासच्या आणि सचिनच्या. तर इथून जाऊ मस्त आपण. आणला कैलासने टप, बघूया किती भेटले टोटल. वत अरे भरपूर मिळाले रे तरी पण. पाऊस असता तर भरपूर भेटले असते रे कैलास.
हम्म पाऊस भरपूर पडला पाहिजे
उम्या पाऊस पाहिजे होता.
हो, पाऊस पाहिजे होता.
पाऊस पाहिजे होता.
तर आपल्याला जेवढे म्हणजे पाहिजे तेवढे घेऊ, दोन चार बनवण्यासाठी घरी.
थांब, हा बघ, हा बघ, हा पाऊस.
बस झालं, चल बस झालं.
नाही, आम्ही इकडं आंबट टाकत आहोत.
नको ओके, तर बस झाले आपल्याला. एवढे मोठे आपण घेतलेत मस्त की बनवायला. चला, आणि इकडे आहे सचिनचा मुलगा. कैलास, तुझे पोरं झोपले असतील ना?
ते झोपले असतील.
चला उम्या.
मग.
तर मित्रांनो इथून चाललो आपण घरी. अं, म्हणजे वाजले भरपूर, साडेनऊ वाजले. साडेनऊ वाजता पूर्व आपण पोहोचलो मोठे घेऊन. पाऊस असताना तर भरपूर मिळाले असते. तर चला मस्तपैकी जाऊया घरी आणि बनवूया एकदम भन्नाट. कधी खाल्ले नव्हते मोठे, तर आज पहिल्यांदा बनवून खाणार आहे. तर चला जाऊया पटपट घरी. तर मित्रांनो आहे ना, रात्रीचे आपण मुठे आणले ना, ते बघा इकडे मस्त साफ करून घेतलेत. असं चिखल वगैरे असतो तो काढून घ्यायचा पहिला मस्त. प्रियंका मस्त रेडी करते सगळा मसाले वगैरे.
एकदम रेडी झालेत. चला बनवूया पटापट. आणि इकडे बघू शकता, इकडे घराचं काम चालू आहे. इकडे किचन वगैरे काढायचं आपल्याला, कारण किचन बारीक होता आपला, त्याच्यामुळे इकडे बाहेर घेतलंय किचन. हे बघा ह्या साईडला. तर काम भरपूर स्लो चाललंय, त्याच्यामुळे भरपूर म्हणजे कमीत कमी पंधरा ते वीस दिवस पंधरा वीस दिवस झाले काम चालू आहे, कारण माणसंच नाही लवकर येत, भेटत नाही माणसं. तर इकडे बाथरूम काढलाय, इकडे किचन वगैरे काढायचं आहे. मुसळधार पाऊस चालू आहे ना, त्याच्यामुळे इकडे प्रियंका करते तयारी मुठे बनवण्याची. तर काय काय भाजलं का कांदा
हे कांदा.
खेकड्यांसाठीच ना, मुठ्यांसाठीच ना.
हो.
आणि इकडे खोबरा वगैरे सगळा हे करून ठेवले, कांदा खोबरा. इकडे कांदा भाजून घेते. आणि इकडे आपला मिठू आहे. तर आता कसे पावसाचे दिवस आहेत, जरा अजून एक महिना थांबू आणि पोपटाला आहे ना रिलीज करून टाकू, सोडून टाकू. आता वारा पाऊस भरपूर आहे, त्याच्यामुळे आपण त्याला घरीच ठेवलंय आणि अजून एक दीड महिन्याने आपण त्याला सोडू बाहेर जाऊन. तर सकाळचं वातावरण बघा, सकाळचे साडेआठ वाजलेत, भन्नाट वातावरण एकदम भारी. आणि पाऊस आहे ना पूर्ण गेलाय, रात्री भरपूर पडला पाऊस. बघा इकडचा आमचा डोंगरा साईडचा व्ह्यू मस्त बघायला वाटतं. आणि इकडे आपला गाव शांत झाले सगळे, कोण गलीला पण एक माणूस दिसत नाही. चला जाऊया पटापट तयारी करू. हे बघा वाट बघतायत जेवणाची, कधी जेवण होतंय. कुत्रा कुठे येणार प्रियंका?
नाही.
डॉगी नाही अजून, आपला नाही, आपला तर बारीक पिल्लू पण नाही, कुठे गायब झालाय. आणि मुलांची आहे ना, मुलांची शाळा चालू झाली तशी ते सकाळी, आज शनिवार आहे तर लवकर गेली शाळेमध्ये निघून.
आज योगा क्लास आहे, योगा डे आहे.
हो, तर आज लवकरच गेली शाळेत निघून, एकदम शांत वाटतंय घर. नाही तर पोरं असते का नुसता आवाज असतो भरपूर. तर इकडं प्रियंकाने मस्त कांदा भाजून घेतला ना.
कांदा कांदा खोबरा, लसूण आणि आला.
हम्म, कांदा खोबरा लसूण आला सगळा मिक्स करून तिने भाजून घेतले वाटण्यासाठी ना.
हो.
जास्त नाही घेतले आपण मोठे, चार पाचच घेतले. बाकी ते तिघे जण होते, तिघांना काहीतरी चार चार पाच पाच आले असतील. प्रियंकाला सर्दी झाली वाटते जाम.
चवली चवली चवली.
लेट चवली. इकडे मस्त आपण कांदा ठेवू. ओके. मुठे आहे तो अगोदर कधी बनवलेलंस काय?
हो, गेल्या वर्षी आपण बनवलेलं ना.
मुठे बनवले नाही गेल्या वर्षी आपण?
बनवलेलं.
ठीक आहे.
टोमॅटो. पण ते मुठे वेगळे होते, खाडीतले होते,
हो, खाडीतले होते, हे वेगळे आहे.
हे वेगळे आहेत ना.
हे व्हाईट वाले आहेत, ते लाल वाले होते.
इकडे मसाला टाकलाय आपला.
खोबरा, मिरची, कोथमीर, लसूण आणि आला.
त्याचा वाटण केलेलं आहे मस्त. थोडं पाणी टाकू आपण नॉर्मल. इकडे इकडे टाकून घेऊ.
हे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत.
हम्म ओके. अशा पद्धतीने आपण खेकडे मस्त टाकले त्याच्यामध्ये बनवण्यासाठी. ओके, की मीठ त्याच्यावरती चवीनुसार. चला फायनली इकडे आपला खेकड्यांचा रस्सा मस्त शिजतोय. फायनली इकडे मुठ्यांचा रस्सा आहे ना एकदम ओके रेडी झाला. बघायला इकडे दोन चपात्या आहेत, इकडे चिकन आहे आणि इकडे खेकडे आहेत. तर या खाऊ होतोय मुठ्यांच्या. हम्म अंगडा ट्राय करूया आता. तर मस्त आहे ना, भरलेले आहेत खेकडे. तर मुठे आहेत ना चांगले भरलेले होते. हम्म सॉलिड टेस्ट आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय.